आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
हुतात्म्यांचे बलिदान पुढच्या पिढीस आदर्शवत ठरावे, आमदार मनोज घोरपडे. जयराम स्वामी वडगाव येथे हुतात्मा दिन साजरा. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणाचं बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मृती पुढील पिढीला आदर्श ठराव्यात या उद्देशानं खटाव तालुक्यात हुतात्मा स्मारके बांधली गेली आहेत. पुसेसावळी भागातून भारतीय स्वातंत्र्य संग्रामात शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी आपला सहभाग नोंदवला. त्यातील अनेक शहीद झाले होते. त्यांच्या स्मृती कायम ठेवून पुढील पिढीने त्यांचा आदर्श घ्यावा असं मत कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केले. ते वडगाव जसवा तालुका खटाव येथे हुतात्म्यांना विनम्र अभिवादन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार महेश शिंदे, सोनिया गोरे, धैर्यशील कदम, रणजितसिंह देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार माई माने, सब पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे, बीडीओ योगेश कदम, जितेंद्र पवार, भाग्यश्री भाग्यवंत, बंडा गोडसे, विक्रमशील कदम, प्रकाश घारगे, संतोष घारगे, महेश घारगे, श्रीकांत पिसाळ, मठाधिपती विठ्ठल स्वामी, दादा महाराज आदींची प्रमुख उपस्थिती होती. माजी मंत्री बाळासाहेब पाटील म्हणाले की हुतात्म्यांची पावनभूमी असलेल्या वडगावमध्ये दरवर्षी नऊ सप्टेंबरला हुतात्मा क्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमास गेल्या अनेक वर्षांपासून येण्याचं भाग्य लाभत असून हुतात्म्यांच्या स्मृती जागवण्याचं काम या माध्यमातून व्हावं. आमदार महेश शिंदे म्हणाले की हुतात्म्यांमुळे देशाला स्वातंत्र्य मिळण्यास मदत झाली आहे. त्यामुळे त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्यासाठी या हुतात्मा दिनास उत्सवाचं स्वरूप द्यावं. त्याचबरोबर जयराम स्वामी मठाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला जाईल. तसेच पाणी प्रश्नासाठी पुढाकार घेऊन राहिलेली कामं आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून मार्गी लावली जातील. सोनिया गोरे म्हणाल्या की वडगाव गावाला ब वर्ग दर्जा देऊन पाच कोटीचा निधी मंजूर केला जाईल अशी ग्वाही मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून घेतली असून येणाऱ्या काळात आमदार मनोज घोरपडे यांच्या माध्यमातून वडगावचा विकास केला जाईल. यावेळी धैर्यशील कदम, रणजितसिंह देशमुख, बंडा गोडसे आदींची भाषणं झाली. या कार्यक्रमास पुसेसावळी परिसरातील सरपंच, चेअरमन, सदस्य, स्वातंत्र्य सैनिक, वडगावचे ग्रामस्थ व हुतात्म्यांचे वारसदार, नातेवाईक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुहास शिंदे यांनी केलं, तर विकास घारगे यांनी आभार मानले.
या गावातील सहा हुतात्म्यांनी त्या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधींनी चलो जाओ चले जाऊचा नारा या ठिकाणी इंग्रजांना दिला होता आणि त्यातूनच या गोष्टी या ठिकाणी घडल्या आणि स्वातंत्र्याच्या प्रेरणेनं प्रेरित होऊन या ठिकाणी या गावातील या सर्व हुतात्म्याने आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. खरं तर या गावाला फार मोठा वारसा आहे. आज या हुतात्म्यांच्या माध्यमातनं एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा वारसा आपल्या सर्वांना लाभलेला पाहायला मिळतोय. जयराम स्वामी विद्या मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचा शैक्षणिक वारसा या गावाला लाभलेला पाहायला मिळतोय. जयराम स्वामी मठाच्या माध्यमातून धार्मिक वारसा या गावाला आपल्याला लाभलेला पाहायला मिळतो. आणि सामाजिक उपक्रमामध्ये कायमच अग्रेसर आणि सामाजिक बांधिलकीतून काम करणार हे गाव. खरंच अशा पद्धतीचा वारसा सगळ्यांना नसतो. तुम्ही नशीबवान आहात की अशा गावामध्ये आपला जन्म झालेला आहे. आज या ठिकाणी या गावच्या बाबतीत बरेचसे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आले. त्यामध्ये आज या ठिकाणी सोनियाताई गोरे ताईंनी हा जयराम स्वामीचं वडगाव या तीर्थक्षेत्र ब दर्जा या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून लवकरच या गावाला दिला जातोय. मागच्या एक दहा दिवसापूर्वी गिरिजाशंकरवाडीचा बऱ्याच वर्षापूर्वीचा प्रश्न या ठिकाणी त्यातही तीर्थक्षेत्राला ब वर्ग दर्जा मिळाला. आज आपल्या घरातीलच या ठिकाणी ग्रामविकास मंत्री असल्यामुळं खऱ्या अर्थानं ह्या गोष्टी आपल्याला सहज शक्य झाल्या. पाच कोटी रुपये या ठिकाणी आत्ताच डिक्लेअर केलेले आहेत ताईंनी की या गावच्या विकासासाठी पाच कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी देण्यात लवकरच येईल. आणि आत्ता जवळपास पंचवीस लक्ष रुपये या ठिकाणी संरक्षक भिंतीसाठी पंधरा लक्ष, या सुशोभीकरणासाठी दहा लक्ष रुपये या ठिकाणी देता दिलेले आहेत. आणि त्या माध्यमातून हा विकासाचं या या परिसराचा विकास करण्यासाठी आपल्याला निधी मिळालेला आहे. या गावामध्ये तलाठी कार्यालयासाठी जवळपास वीस लक्ष रुपये या ठिकाणी पंधरा लक्ष रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत.
हे देश घडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, त्यांच्यासाठी राज्य सरकार हे निश्चित या ठिकाणी काम करत असतं. आज कुणी पैसे दिले, कुणी काय केलं, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मी कायम सांगत असतो, जरी मी माझ्या मतदारसंघात फिरत असलो, एखाद्या गावाला, आता मरड्यासारख्या गावाला मी छप्पन्न कोटी रुपये दिले, मी त्यावेळेला सांगत असतो, हे पैसे महेश शिंदेचे पाच एकर ऊस विकून आलेले नाहीत, हे सामान्य जनतेच्या खिशातले पैसे प्रामाणिकपणे आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. फक्त नेत्यांमध्ये प्रामाणिकपणा महत्वाचा आहे. पैसे दिले, उपकार केलेले नाहीयेत, स्वतःच्या घरचे दिलेले नाहीत, जनतेचे होते ते तुमच्यापर्यंत पोहोचवले.
या गोष्टी आम्ही मान्य केल्या पाहिजेत. आणि नेता सर्वश्रेष्ठ कोण? जो ह्याच्यात टक्केवारी मागत नाही, माझं कुटुंब माझी जबाबदारी बघत नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना आपण का मानतो किंवा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना का मानतो? कारण का या नेत्यांनी हा पैसा मी मालक नाहीये, याची मालक जनता आहे हे समजून काम केलं, म्हणून आपण त्यांना डोक्यावरती घेतो. चव्हाण साहेब जाऊन किती वर्ष झाले? खूप वर्ष झाले. इतके वर्ष होऊन सुद्धा आज ते आपल्या हृदयात आणि स्मरणात आहेत, त्यांचे विचार स्मरणात आहेत. त्यामुळं हे आम्ही सगळे एकत्र आलोय. आमची लायकी शून्य आहे, त्यांच्या विचारामुळं आज आम्ही एकत्र आलोय. लक्षात घ्या, किंवा या हुतात्म्यांच्या बलिदानामुळं आम्ही या ठिकाणी आलोय. आज अध्यात्म आणि देशप्रेम याचं एकत्रित संगम असलेलं हे गाव आपण सगळ्यांनी एकत्र येऊन खूप चांगल्या पद्धतीनं हे विचार या गावापुरते, आमचे बंडा गोडसे सर.
अतिशय बेछूटपणे हा गोळीबार करण्यात आला आणि त्यामध्ये नऊ हुतात्मे झाले. या देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी अनेक हुतात्मे झाले, अनेकांनी आपल्या संसारावर पाणी सोडलं. त्या त्यागातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि खऱ्या अर्थानं पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस पासून या विकासाची घोडदौड ही निश्चित सुरू झाली. आज आपण बघतोय की आपले मूलभूत प्रश्न सोडवण्याचा आपण सर्वजण प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. विशेषतः या भागामध्ये आपण पाहिलं असेल की कॅनलच्या माध्यमातून पाणी आलं, उरमोडीच्या माध्यमातून आलं, तारईचं पाणी आले. याची सुरुवात अनेक वर्षापूर्वी झाली आणि खऱ्या अर्थानं या भागा हा भाग सुजलाम सुफलाम होण्यामध्ये मदत निश्चित झाली. ज्या स्वातंत्र्य काळामध्ये ज्यांनी काम केलं त्यांनी एक उद्दिष्ट ठेवलं की माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्यांनी जे योगदान दिलं, त्यांनी जे बलिदान दिलं, त्याच्या माध्यमातून निश्चित आपण चांगल्या प्रकारचं काम हे निश्चित करतोय. या परिसरामध्ये सर्व मंडळी हा कार्यक्रम दरवर्षी नऊ सप्टेंबरला साजरे करतात आणि त्यानिमित्तानं सर्व हुतात्म्यांना अभिवादन करणं, त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांचा सन्मान करणं ही मागची भूमिका ही या ठिकाणी आहे. आणि हे सर्व कुटुंबीय सुद्धा आम्ही पाहतो की अनेक वर्ष हे सर्व कुटुंबीय अतिशय जिद्दीनं चिकाटीनं हे काम करत असतात. त्यामध्ये आपल्या विद्यालयाचा सुद्धा फार मोठा वाटा हा निश्चित त्या ठिकाणी राहतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उल्लेख करत असताना अनेक विकास कामाची संकल्पना आपण मांडली आणि त्या कामाला निश्चित चालना या विभागाचे सर्व प्रतिनिधी त्या ठिकाणी देतील.
मला आपण संधी दिली, ज्याच्या माध्यमातून काही कामं न बोलता मी करू शकलो. त्याचप्रमाणे हे हुतात्मा स्मारक आहे किंवा अन्य या तालुक्यातले हुतात्मा स्मारक आहे, त्याची सुद्धा दुरुस्ती डागडुजी करण्याचं काम सुद्धा सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून करण्यात आलं. कारण सह्याद्री कारखान्यानं या परिसरामध्ये पूर्वीपासून कार्यक्षेत्र आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.